युवा फ्रेंड्स फाउंडेशन खारपाडा, डी वाय फाउंडेशन आणि smile and shine dental clinic Johe यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दातांची तपासणी शिबिर. डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दयानंद दादा चोरगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून युवा फ्रेंड्स फाउंडेशन खारपाडा पेन, डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आणि smile and shine dental clinic Johe यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दातांची तपासणी शिबिराचे आयोजन युवा फ्रेंड्स फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कल कमलाकर घरत यांनी शिवस्मारक वाचनालय खारपाडा पेन येथे संपन्न झालाय. या कार्यक्रमाचे उद्घाटन डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष योगेश दादा पाटील यांच्या शुभहस्ते झाले. D Y foundation N G O Maharashtra राज्य सल्लागार प्रकाश केणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून सल्लागार अनंता कोळी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली. किरण भंडारी देखील यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जनचक्र न्यूज चॅनल आणि साप्ताहिक जनचक्र वार्ता संपादक दिनेश म्हात्रे सर, डी वाय फाउंडेशन रायगड जिल्हा अध्यक्ष यश घरत, अलिबाग तालुका अध्यक्ष धीरज माळवी, ज्येष्ठ विधिज्ञ मनोहर पाटील, विद्यमान सरपंच नेत्रा महेंद्र घरत, उपसरपंच संजय घरत उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुचित्राताई समेळ, माधुरीताई घरत, भारतीताई पाटील, महिला अध्यक्षा सौ मयुरी कैलास घरत, शिवकन्या ओवी कैलास घरत, ज्येष्ठ समाजसेवक पी पी मोरे साहेब, महिला संघटिका माजी ग्रामपंचायत सदस्या सौ छाया दत्तात्रेय घरत, श्री दत्तात्रेय जनार्दन जनार्दन घरत, शिवसैनिक नितीन घरत, ग्रामपंचायत सदस्या रसिका ठाकूर, महात्मा गांधी तंटामुक्ती समिती अध्यक्ष रामचंद्र ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य निशाकर घरत, किशोर घरत, कृष्णा बालेश्वर, गणपत पाटील, नरेश जनार्दन घरत, हितेश घरत, कमलाकर हासुराम घरत, समाधान जयराम घरत, चंद्रकांत घरत, ज्येष्ठ नागरिक रामायण रामचंद्र नारायण घरत, मुरलीधर तुकाराम घरत, धनंजय काशीनाथ घरत, आमचे अण्णासाहेब कमलाकर बाबू घरत, आईसाहेब निर्मला कमलाकर घरत, ग्रामस्थ आणि युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आजच्या काळात लहान मुलांपासून वयोवृद्ध सर्वांनाच दातांच्या समस्या भेडसावत आहे. चुकीच्या पद्धतीने खाण्यापिण्याच्या सवयी आणि व्यवस्थित दातांची निगा राखत नसल्यामुळे दातदुखी आणि दातांच्या अनेक समस्यांवर उपचार करण्यासाठी दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन केले होते. सामाजिक बांधिलकी जपत आम्ही असे अनेक उपक्रम राबवित असून ज्या समाजात आपण जन्माला आलो आहोत त्यांचे आपण काही देणे लागतो या माणुसकीच्या भावनेतून मानवता धर्माचे पालन करणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. या शिबिरासाठी smile and shine dental clinic जोहेच्या dentist doctor Chaitrali Kadu madam, doctor Shraddha Patil madam आणि doctor Sahil Thawai sir, assistant Simran Daur, इत्यादी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि श्री विजय रघुनाथ कडू उपस्थित होते. सर्वांनी आपले मनोगत व्यक्त करताना दातांची निगा कशी राखावी याविषयी मार्गदर्शन केले. तसेच तपासणी केलेल्या नागरिकांना योग्य तो सल्ला देऊन पुढील उपचारासाठी मार्गदर्शन केले. हा कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी सहकारी मित्र मितेश राजाराम पाटील, प्रवीण जोमा ठाकूर, रुपेश देसले भाऊ, शिवसेना संघटक प्रशांत घरत, अनिल महादेव घरत, देवेश घरत, देविदास घरत, रघुनाथ घरत, भानुदास घरत, हितेश घरत, स्पीकर व्यवस्था आयुष चंद्रकांत घरत तसेच टेबल व्यवस्था आकाश घरत, गौतम पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. ग्रुप ग्रामपंचायत दुष्मी खारपाडा, ठाकूरपाडा महिला, पुरुष आणि नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दातांची तपासणी शिबिराचा लाभ घेतला आणि हे शिबिर यशस्वीरित्या संपन्न झाले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी कैलास घरत, खारपाडा.
सर्वात जास्त पेशंट असतात ते सांगतो, मॅडम, आम्ही फक्त असे पुढे मागे पुढे मागे घासतो. हे ही चुकीची पद्धत आहे. दाताचं ब्रश करताना नेहमी दाताचा आहे ब्रशचा अर्धा भाग हिरड्यांवर आणि अर्धा भाग दातावर असला पाहिजे. नेहमी गोल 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 घासायचं आणि मग फक्त खाली ढकलायचं, एवढं. त्याने दात व्यवस्थित स्वच्छ होतात, हिरड्यातून रक्त येणं हे पण कमी होऊन जातं. बरेच पेशंट आहे की बा बाहेरचा भाग घासला म्हणजे दात स्वच्छ असं नसतं, आतून पण पूर्ण दाताची निगा राखली पाहिजे. बऱ्याच पेशंटना आम्ही सांगतो की आतली जी समोरची दात आहे त्यांच्या आतल्या साईडला असतं ना, तिथे घाण जास्त असते. तर आपण ब्रश करताना हे पण बघितलं पाहिजे की आपला हा एरिया पूर्ण कव्हर झाला की आहे की नाही दाताला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.